सांगली जिल्ह्यातील टॅक्सी परवाना धारकासाठी आमदार पडळकर यांनी घेतली परिवहन मंत्री माननीय प्रताप सरनाईक यांची भेट. आज विधान भवन मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी घेऊन एक अत्यंत महत्त्वाचा विषय मांडला. दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर येथील प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या बैठकीत वीस वर्षापूर्वी रजिस्टर झालेल्या टॅक्सी परवानाधारकांना मुदतवाढ देण्याचा निर्णय झाला होता. याच पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील टॅक्सी चालकांनी हा न्याय मिळावा यासाठी सांगलीचे प्रादेशिक परिवहन अधिकारी, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांची त्वरित संयुक्त बैठक घेऊन कोल्हापूरच्या धर्तीवर सांगली जिल्ह्यातही वीस वर्षापर्यंत मुदतवाढ देण्यात यावी अशी ठाम मागणी केली. या निर्णयामुळे अनेक टॅक्सी चालक व त्यांच्या कुटुंबियांना दिलासा मिळेल आणि त्याच्या उपजीविकेचा प्रश्न मार्गी लागेल असा विश्वास यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.